नमस्कार मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये कालच्या पोळ्यानिमित्त घडलेली छोटीशी घटना माझ्यासोबत बोलणार आहे मी. जास्त नाही, परंतु एक छोटंसं एक तात्पर्य पण देखील सांगणार आहे. मित्रांनो, काल पोळ्यानिमित्त मी माझ्या बीड गणेशपूर या गावी, म्हणजे अगदी जवळपासच गाव आहे, फारसं जास्त लांब नाही आहे. पोळ्यानिमित्त मी व्हिडिओ पण एक टाकलेला आहे, त्यामध्ये बघितले पण असाल तुम्ही ना. मित्रांनो, आमच्याच म्हणजे लाईनीमधील एक धंदेवाला आहे. तर बऱ्याच दिवसानंतर मी त्यांच्याशी भेटलो, बोललो. मला असं वाटतं मित्रांनो की मी स्वतःहून जाऊनच चूक केली असं वाटतं मित्रांनो. परंतु माणसाला असं वाटते की बऱ्याच दिवसानंतर इथं वस्तीमध्ये आलं बा, दोन शब्द त्यांच्याशी बोलावं. मित्रांनो, खरं सांगतो, आयुष्यामध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवावी माणसानं. मी कोणाला उद्देशून ही गोष्ट बोलत नाही, परंतु एवढंच बोलणार आहे मित्रांनो की तुम्ही तुमच्या चांगल्या वेळेमध्ये बोलताना समोरच्या व्यक्तीला घमंड दाखवायचा नाही. चांगल्या परिस्थितीमध्ये असताना घमंड अजिबात दाखवायचा नाही. तर तोच प्रयत्न त्यांनी माझ्याशी केला. बोललो काहीच ना मित्रांनो, तिथून चुपचाप वापस येऊन गेलो घरी आणि येऊन बसून गेलो. मी म्हटलं यांना काही बोलावं नाही, कारण की यांची तेच गोष्ट बोललो ना की माणूस आपल्या चांगल्या परिस्थितीमध्ये घमंड दाखवतो, तर तीच गोष्ट आहे. चांगल्या परिस्थितीमध्ये कधी कोणाला घमंड दाखवायचा नाही. माणसाची चांगली वेळ असते आणि सर्व काही घरी नीटनेटकं ठीकठाक असतं आणि काही चढाव उतार असतात, त्याच्यात माणूस निघाल्यानंतर काही आपले जुने दिवस विसरतो. तर तीच गोष्ट आहे. बाकी असो, ज्याच्या त्याचे आयुष्य आहे, ज्याचं त्याला लाभो. परंतु एवढंच गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ज्याचे पाय या जमिनीवर आहेत, धनाढ्य असताना, गरिबीतून निघत असताना सर्व काही ठीकठाक जर असेल, त्याचेच पाय जमिनीवर राहावे आणि घमंड अजिबात दाखवायचा नाही चांगल्या वेळेमध्ये असतानासुद्धा. एवढंच मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून नमस्कार.